श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत 2026 या वर्षात कोणत्या अशा 8 राशींना मिळणार आहे नोकरीची संधी. मित्रांनो, येणारा 2026 हे वर्ष लवकरच सुरू होणार आहे. शेवटचा महिनाच राहिलेला आहे आणि जानेवारी ते डिसेंबर या 2026 या वर्षाच्या काळात कोणत्या अशा 8 राशींना चांगली नोकरी मिळणार आहे किंवा ज्यांना नोकरी असेल त्यांच्या नोकरीमध्ये चांगली प्रगती होणार आहे, त्यांची बदली होणार आहे किंवा चांगल्या चांगल्या ठिकाणी त्यांना जॉब मिळणार आहे, अशा कोणत्या 8 राशी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. आणि मित्रांनो, एक नवीन हाईप बटन जे आलेलं आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच प्रेस करा, त्यामुळे इतर माणसांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही कमेंट करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा नक्कीच करत जावा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की लवकरच 2026 हे वर्ष चालू होणार आहे आणि 2026 या वर्षात कोणत्या राशी 8 राशी आहेत त्या 8 राशींना मिळणारे नोकरीची चांगली संधी, नोकरीमध्ये त्यांची होणार आहे प्रगती, त्यांना बढती मिळण्याची शक्यता आहे, त्यांचा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. तर अशा कोणत्या राशी आहेत त्या राशी आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की पहिली रास आहे ती आहे रास बघा मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या 2026 हे वर्ष थोडंसं चढ उताराचं असणार आहे. मित्रांनो, मेष राशीच्या व्यक्तींची साडेसाती चालू आहे, परंतु साडेसातीमध्ये सुद्धा राहूची साथ तुम्हाला मिळणार आहे आणि राहूच्या साथीमुळे नोकरीत तुमची प्रगती होणार आहे. मित्रांनो, 1 जून नंतर ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. 99% चान्स तुम्हाला आहे की तुमची नोकरी पक्की होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ज्यांची नोकरी आहे अशा व्यक्तींना नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. तुमचे जे वरिष्ठ असतील ते तुमच्या कामावर खुश राहतील, तुम्हाला चांगला पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय मित्रांनो, 1 जून नंतर मेष राशीच्या व्यक्तींना त्यांच्या नोकरीमध्ये चांगली संधी आहे, चांगले योग तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, 1 जून 2026 नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला काळ असणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींनी आपले थोडंसं फक्त एकच गोष्ट करायची आहे. मेष राशीच्या व्यक्तींना लवकर राग येत असतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या शब्दावर नियंत्रण ठेवा, तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा आणि योग्य जर कोणी तुम्हाला बोलत असेल तर तुम्ही योग्य शब्दाने त्याला उत्तर द्या, अजिबात चिडचिडपणा करू नका. 2026 हे वर्ष 1 जून नंतर तुम्हाला नोकरीमध्ये चांगली स्थितीत निर्माण होणार आहे. राहूच्या कृपेमुळे, गुरुग्रहाच्या कृपेमुळे तुमच्या नोकरीमध्ये चांगली परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो की दुसरी जी रास आहे ती रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना येणारा 2026 हे वर्ष अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, त्या वर्षात तुम्हाला चांगला राजयोग असणार आहे, नोकरीमध्ये चांगला राजयोग मिळणार आहे, नोकरीमध्ये चांगल्या संधी मिळणार आहे, नोकरीमध्ये चांगली प्रगती तुमची होणार आहे.
1 जून 2026 नंतर वृषभ राशीच्या व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. ज्यांना नोकरी आहे अशा व्यक्तींना नोकरीमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. चांगली जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे. आणि मित्रांनो बघा की चांगली जबाबदारी तुम्हाला मिळाली की तुमचे पगारसुद्धा वाढत असतो, पगारवाढ तुमची होत असते, त्यामुळे तुम्हाला चांगली जबाबदारी मिळणार आहे, वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत. त्यानंतर बघूया मित्रांनो की तिसरी रास आहे, तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणाऱ्या 2026 या वर्षात चांगली नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो की बघा की 2026 या वर्षात तुमची हळूहळू प्रगती होणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की सुरुवात तुमची चांगली नसली तरी एंड मात्र तुमचा चांगला होणार आहे. 2026 या वर्ष सुरुवातीला तुम्हाला खडतरत जाईल, अडथळे असणार जाईल, परंतु जसं जसं वर्ष पुढे चालत राहील तसं तसं मिथुन राशी व्यक्तींना चांगली सफलता, चांगले शुभयोग, चांगली बातमी तुम्हाला मिळत राहील आणि चांगली नोकरी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो ज्यांना नोकरी असेल त्या नोकरीमध्ये तुमची प्रगती नक्कीच होणार आहे. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की मेहनत करत जावा, पॉझिटिव्ह तुमच्यामध्ये ठेवा आणि पॉझिटिव्ह तुम्ही ठेवल्यानंतर हळूहळू तुमची प्रगती नक्कीच होणार आहे. 1 जून 2026 नंतर मिथुन राशीच्या व्यक्तींना सुद्धा नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. राहू ग्रह तुमच्या 10व्या स्थानावर असल्यामुळे आणि गुरुग्रह त्याच्यासोबत असल्यामुळे गुरु आणि राहूच्या प्रभावामुळे तुम्हाला नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर चांगलं कार्य तुमच्याकडनं घडणार आहे. जर तुम्ही नोकरीमध्ये असाल आणि तुमच्याकडनं चांगली जबाबदारी एखादी तुम्हाला वरिष्ठांनी दिली असेल तर त्यातसुद्धा तुम्हाला चांगली प्रगती तुमची होणार आहे. त्यानंतर चौथी रास आहे मित्रांनो बघा की तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींना सुद्धा 2026 हे वर्ष अतिशय चांगला असणार आहे. 31 ऑक्टोबर नंतर तुम्हाला चांगली शुभवार्ता मिळणार आहे. तुमच्या नोकरीमध्ये तुमची चांगली प्रगती होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर नोकरीमध्ये असाल त्यातसुद्धा तुम्हाला चांगली तुमची प्रगती होणार आहे. तुम्हाला जर बदली हवी असेल तर तुमची बदलीसुद्धा होणार आहे. राहू ग्रहाच्या कृपेमुळे, गुरुग्रहाच्या कृपेमुळे तुमची नोकरी या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर तुम्हाला बदली हवी असेल तर ती बदलीसुद्धा तुमची होणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा की पाचवी आणि महत्त्वाची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सुद्धा येणारा जो काळ आहे तो अतिशय चांगला आणि सुंदर जाणार आहे. मित्रांनो की 2 जून नंतर तुम्हाला नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. 2 जून नंतरचा जो काळ आहे तो तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. हळूहळू तुमची नोकरीमध्ये प्रगती होणार आहे. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो बघा की 2 जून नंतरचा काळ हा तुमच्यासाठी चांगला असणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत मित्रांनो की जी वृश्चिक राशीच्या व्यक्ती आहेत त्यांना जर नोकरी असेल तर नोकरीमध्ये तुमची प्रगती होण्याची दाट शक्यता आहे. चांगले वरिष्ठ तुमच्या खुश राहतील, वरिष्ठ तुम्हाला एखादी चांगली जबाबदारी देतील, त्यामुळे तुमची प्रगती नोकरीमध्ये नक्कीच होणार आहे. त्यानंतरची सहावी रास आहे बघा मित्रांनो की धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींची आता ढय्या चालू आहे, परंतु मित्रांनो शनीची ढय्या जरी तुम्हाला चालू असली तरी ऑक्टोबर महिन्यानंतर तुमची हळूहळू प्रगती होणार आहे. मित्रांनो तुमचं कम्युनिकेशन आणि लोकांचं लोकांशी असलेला लगाव, त्याचबरोबर तुमचे जे शब्द असतात त्या शब्दामुळे लोक तुमच्या आकर्षित होतात. कम्युनिकेशन तुमचं चांगलं असतं, त्यामुळे नोकरीमध्ये तुम्हाला नक्कीच प्रगती तुमची होणार आहे. नोकरीमध्ये नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की धनुराशीच्या व्यक्तींची कम्युनिकेशन करण्याची, संभाषण करण्याची कौशल्य हे चांगलं असतं, त्यामुळे नोकरीत तुमची नक्कीच प्रगती होणार आहे. वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत, तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्या खुश राहणार आहेत. शनीची ढय्या जरी तुम्हाला चालू असली तरी येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. वर्षाच्या शेवटी म्हणजेच काय की मित्रांनो, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यात तुमची चांगली प्रगती होणार आहे. नोकरीमध्ये सुद्धा चांगला लाभ तुमचा होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की सातवी रास आहे मकर रास. मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्ती ह्या साडेसाती गेली तरी पण फार निगेटिव्हमध्ये आहे किंवा आमची प्रगती होत नाही किंवा आम्हाला फार टेन्शन आहे, आम्हाला काहीतरी आम्हाला फुल कॉन्फिडन्समध्ये तुम्ही नसणार आहे. परंतु मकर राशीच्या व्यक्तींना येणारा 2026 हे वर्ष अतिशय चांगला असणार आहे. साडेसाती तुमची उतरली आहे. साडेसाती उतरल्यानंतर जो चांगला लाभ तुम्हाला होणार आहे, नोकरीमध्ये तुमची प्रगती होणार आहे, नोकरीमध्ये चांगले लाभ तुमचा होणार आहे, वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत. त्याचबरोबर ज्यांना नोकरी आहे अशा व्यक्तींना चांगली प्रगती त्यांची होणार आहे. पगारवाढ सुद्धा तुमचा होऊ शकतो. तुमच्या नोकरीमध्ये बदल घडण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, ज्यांना बदली हवी असेल त्यांची बदली सुद्धा येणाऱ्या काळात होऊ शकते. म्हणजेच काय मित्रांनो की मकर राशीच्या व्यक्तींना येणारा 2026 हे वर्ष ऑक्टोबर नंतर अतिशय चांगला आणि सुंदर जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची रास म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना साडेसाती आता उतरते आहे. मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तींची साडेसाती चालू आहे, त्याच्यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. कुंभ राशीच्या व्यक्तींची साडेसाती आता उतरते आहे आणि उतरत्या साडेसातीमध्ये तुम्हाला चांगलं फळ येणाऱ्या काळात मिळणार आहे. 2026 या वर्षात तुम्हाला नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत. म्हणजेच काय एकंदरीत येणारा जो 2026 हे वर्ष राहू ग्रहाच्या कृपेमुळे, गुरुग्रहाच्या कृपेमुळे, आशीर्वादामुळे तुम्हाला नक्कीच तुम्ही नोकरी मिळवण्यात यशस्वी होणार आहे. नोकरी नाही तर तुमचा व्यवसाय जरी असेल तर त्यात सुद्धा तुमची प्रगती होणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, येणारा 2026 हे वर्ष कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. आताच आपण बघितलं मित्रांनो की येणारा 2026 या वर्षात 8 राशींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यातल्या 8 राशी कोणत्या आहेत परत एकदा सांगतो. पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी आहे तूळ रास, पाचवी आहे वृश्चिक रास, सहावी आहे धनुरास, सातवी आहे मकर रास आणि आठवी आहे कुंभ रास. मित्रांनो, ह्या राशी सोडून इतर राशींना सुद्धा नोकरी मिळण्याची शक्यता आहे, परंतु ज्या बाकीच्या 4 राशी आहेत त्यांच्यापेक्षा ह्या 8 राशींना नोकरी मिळण्याची जास्त शक्यता आहे. मित्रांनो, कुठली पण नोकरी तुम्हाला मिळवायची असेल त्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतात, थोडंसं भाग्याची साथ तुम्हाला लागते, कुंडलीची साथ तुम्हाला लागते, परंतु मेहनत ही करावीच लागते. त्यामुळे नक्कीच मेहनत करा आणि मेहनतीच्या जोरावर, भाग्याच्या जोरावर आणि देवाच्या कृपेमुळे, देवाच्या आशीर्वादामुळे तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.